क्रेडिट कार्डवर सोनं खरेदी फायद्याचं की तोट्याचं? माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. तनिष्क, जोया, रिलायन्स ज्वेल्स यांसारख्या नामांकित ज्वेलर्सकडून काही क्रेडिट कार्ड्सवर पाच टक्के पर्यंत कॅशबॅक दिला जातो. रिवॉर्ड पॉइंट्स मिळतात, जे पुढच्या खरेदीसाठी उपयोगी पडतात. क्रेडिट कार्डमुळे व्यवहार सुरक्षित राहतो. रोख रक्कम न नेता कार्ड स्वाईप करणं हे सहज, सोपं आणि ट्रॅक करण्याजोगं आहे. शिवाय वेळेवर बिल भरल्यास क्रेडिट स्कोरही चांगला राहतो. जरी कार्डाने सोनं खरेदी करता आलं, तरी यामागे अतिरिक्त खर्च दडलेले असतात. सर्वात मोठा मुद्दा म्हणजे प्रोसेसिंग फी. तुमचं क्रेडिट कार्ड कोणत्या बँकेचं आहे, त्यावर कोणत्या ऑफर्स लागू आहेत, त्याचे अटी काय आहेत, हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण नियम वारंवार बदलत असतात.